हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ गुरुवार. गुरुवारचा व्हिडिओ आहे, कधी बघायला भेटेल नाही माहिती. तर आंघोळ झाली, देवपूजा झाली, इकडे भीमसेनी सॉरी साधा कापूर आणि लवंग जाळलेला आहे. लवंग आणि कापूर जाळत जा बरं का मित्रांनो, घरामध्ये लय भारी असतं, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी येते लवंग आणि कापूर जाळल्याने. तर लवंग आणि कापूर जाळून दिलेला आहे, देवपूजा झालेली, सगळं झालेलं आहे, सगळा पसारा पडलेला आहे अजून. तर इकडं मयंक झोपलेला आहे, बघू शकता. आता जेव्हा उठतील तेव्हा उठतील मयंक शेठ. हे बघा इकडं स्वामींच्या फोटोला सुद्धा अगरबत्ती लावली. दहा वाजले, बघू शकता मयंक अजून झोपलेला आहे. आणि आजचा मोसम बघा बघा थोडीशी ऊन आलेली आहे, मग ते आज ऊन निघल, आज ऊन निघल, आज फायनली ऊन आली. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर सकाळी थोडासा शूट घेतला होता फक्त इथला, त्याच्यानंतर मी दिवसभर व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, लक्षातच नाही राहिलं. म्हणलं आता करील आता करील, काही ना काही काही ना काही चालूच होतं कंटिन्यू. तर मग सकाळी मयंकला शाळेत सोडून आली, त्याच्यानंतर आल्यावर पण मी कामं वगैरे आवरले, पण व्हिडिओ शूट नाही केला. म्हणून म्हणलं चला आता चालली मयंकला घ्यायला, तर कंटिन्यू करावा आपला व्हिडिओ. तर बघू शकता सगळे कामं आवरलेले आहेत, भांडे धुणं झाडू फरशी स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे फक्त मयंकपुरता केलता मी टिफिन, कारण आज गुरुवार आहे ना. इथला पडदा धुवून काढलाय. मयंक काल मला म्हणत होता, मम्मी तू सर्वात अगोदर हा पडदा धुवून काढ, तो सारखा येतो जातो त्याला हात पुसतो, येतो जातो त्यालाच हात पुसतो असं. त्याच्यामुळे त्यांनी पडदा धुवून काढायला सांगितलं. आणि इथली एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, एक नवीन बेडशीट मागवला होता मी, तुम्हाला आठवत असेल की मी ते वापस करू का राहू देऊ म्हणून सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. तर ते मी रिटर्नला टाकलं होतं बरं का, मीशोवरून पार्सल मागवला होता आणि रिटर्नला टाकलं होतं ते बेडशीट रिटर्न जावं म्हणून. पण ते कंटिन्यू शेड्यूल चेंज करत होते, म्हणजे समजा आज रिटर्नला टाकलं तर उद्या यायला पाहिजे ना, मग ते परवा तेरवा असं म्हणजे सारखी तारीख तारीख वाढवत गेले. म्हणलं हे काही घेणार नाहीत आणि मला एवढं हे नाही की दोनशे रुपयासाठी मी त्या कंपनीला फोन करून शिव्या घालत बसू, त्याच्यामुळे ठेवलं आहे ते चादर म्हणजे बेडशीट ते ठेवलं आहे. जेव्हा हातरीन ना तेव्हा दाखवेल तुम्हाला, किंवा बघितलं असणार चालू चालू व्हिडिओमध्ये, मला काही आठवत नाही एवढं, पण मी हातरलं होतं ते. धुवून पण झालं, एक धुणं पण पडलं ना. आता काय येणार, आता शेड्यूल लावून ठेवले त्यांनी की रिटर्नसाठी येणार आहे म्हणून, काय फायदा सांगा. अशा वेळेवर हे मिशोवाले नेत नाहीत पार्सल, मग काय करायचं, डोक्याला हेडेक होतंय नुसतं. तर आवरलंय माझं सगळं, निवांत बसली होती आणि आता मयंकला घ्यायला जायचं, अजून दहा पंधरा मिनिटात टाईम आहे, म्हणून म्हणलं चला आपला व्हिडिओ शूट करावा तोपर्यंत. तर सॉरी मी काय सांगत होती, इथं दुखायला लागलं आहे माझं, आतमधून जखम झाली इकडे इथं. तर आज गुरुवार होता आणि आज माझा उपवास होता, पण मी साबुदाणाच केला नाही. सकाळचं काहीच खाल्लेलं नाही, फक्त तेवढा चहा पिला होता तेवढंच खरं, आणि एक बनाना खाल्ला होता फक्त, त्याच्यावरच आहे दिवसभर. आता पटकन स्वयंपाक करीन मयंकला आणल्यावर, कारण भूक लागलेली मला आणि साबुदाणा नव्हता म्हणून नाही केला. असता तर नक्की भिजत घालत असते. मग पोरगा पण शाळेमध्ये साबुदाणाच नेतो, त्याच्या वाटा त्याला मुगाची डाळ करून दिली ती आणि चपाती करून दिली ती, ते पडलेलंच आहे तसं. हे बघ, तर मयंकला शा काय हे गाजरचा हलवा खायचा आहे बाबा. काल म्हणत होता मयंक काही झालं तरी मला गाजरचा हलवा खायचा म्हणजे खायचा. तर रोज इथले भुसू भुसू गाजर खात जातो आणि आता हलवा खायचा म्हणतो. तर आता आहेत तेवढे गाजरचा मी हलवा बनवणार आहे, तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता मी आवरते माझं, पहिले पोराला घेऊन येते, मग पोराला घेऊन आल्यावर गाजरचा हलवा तर बनवूच, पण अजून एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला मग. अरे ही गोष्ट आठवली मला, त्याच्यामुळे म्हणलं चला जाता जाता ही गोष्ट बोलून जावा. तर कसं आहे, पोरासमोर नाही बोलू वाटत कोणत्या गोष्टी. काही काही बाया आहेत ना लईच डोक्यावर पडल्या राहतात, त्यांना आहे ना एवढे निर्लज्ज राहतात की त्यांना किती मनान बोला गद्याला घाला अशी गंमत होते त्यांची. तर एक बाई होती, कोण पाटील म्हणून होती वाटतं, तिने कालच्या का परवाच्या व्हिडिओला कमेंट केली होती. मी बोलली होती ना हे असं पिंपल वगैरे आले चेहऱ्यावर तर स्किन केअरचे प्रोडक्ट लईच लई तुम्हाला सांगते ते बाराशे पंधराशेला आहेत ते प्रोडक्ट, एवढे काही महाग नाही. याच्या अगोदर मी दवाखान्यात ट्रीटमेंट घेतली, तिथेही दीड दोन हजार रुपये घातले होते, कारण ते तसले लईच खराब झाला होता चेहरा. तर लई मोठी गोष्ट नाही आहे स्वतःसाठी कोणती वस्तू कोणता प्रोडक्ट वापरायचं म्हणल्यावर. आणि ही बाई काय म्हणत होती, हिनी मला असं वाटतंय हिला हिच्याजवळ काही टॉपिक नाही का बोलायला, कोणाला भांडायला, त्याच्यामुळे ही का कोणाला भांड भांडत नाही का, बोलत नाही का असं वाटत असेल हिला. तर पाटील बाई तुझ्या माहितीसाठी सांगते मी की माझ्याजवळ टॉपिक भरपूर आहेत, मी बोलायला गेली तर भरपूर बोलू शकते, पण मला कोणाच्या राड्यात लपड्यात भांड्यात पडायचं नाही, त्याच्यामुळे मी शांत आहे. आणि तू काय कमेंट करून गेली बाई, तुला असं वाटलं चल हिला टॉपिक देऊ, मला म्हणे ब बडबड कर, व्हिडिओ बनव, काहीतरी तिने कमेंट केली होती. मी तर ते लगेच कमेंट डिलीट मारल्या आणि मेन म्हणजे तिला हाईड केलं. जे लोक असले फालतू कमेंट करतात ना येऊन काहीतरी, तर यांना मी हाईडच करत असते. मी जर अशा लोकांना हाईड केलं नसतं ना आतापर्यंत, तर त्या वाईट कमेंट, ते म्हणतात ना जेवढे आपल्याला वाईट कमेंट येतील तेवढी आपली प्रगती होत जाते, हे सत्य आहे बरं का, हा माझा चांगला अनुभव आहे. पण मी असले वाईट कमेंट करणारे ठेवत पण नाही लोक. तर ती बाई काय म्हणे, काय स्किन केअरचे प्रोडक्ट, केअर स्किनचे प्रोडक्ट होते ते, तर केअर स्किनचे प्रोडक्ट प पैसा नाही पैसा नाही पकवते रे म्हणे नेहमी, आणि स्किन केअर ते प्रो काय केअर स्किनचे प्रोडक्ट वापरायचं म्हणते म्हणे. अगं बाई तू तू काय माझा नाद करती, लय चांगले चांगले प्रोडक्ट लॅक्मीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत मी, तू माझा नाद नको करू. पण एवढं मला कळतं जसे येतील तसे दिवस काढायचे असतात, वाईट दिवस आले तर वाईटही दिवस काढायचे, चांगले दिवस नेहमी चांगले दिवस बसून राहत नाही, नेहमी वाईट दिवस पण बसून राहत नाही, एवढं मात्र लक्षात घे. आणि त्यात काय म्हणली, काय तू काही पण कर पण तू काळीच दिसणार आहे. तर तुला सांगू का, आम्ही काळे आहोत ना तर मनाने तरी गोरे आहोत. तुमच्यासारखं गोरा चेहरा घेऊन तू गोरी आहेस का काळी आहेस ते तर तू डी पीसुद्धा लावायची तुझी लायकी नाही, तू तिथं येऊन कमेंट करते.
आम्ही जरी काळे असलो ना तर मनाने तरी साफ आहे, गोरे. तुमच्यासारखं असं याला त्याला जाऊन नावं ठेवत नाही की एखाद्याला त्रास होईल असं बोलत नाही. ही बाई मला म्हणे, तू कोणतेही प्रोडक्ट वापर तर तू काळीच राहणार आहे. तर हम काले है तो क्या हुआ बाबा, दिलवाले तो है ना. हं, तुझ्याजवळ तर ते पण नाही आहे दुसऱ्याची तारीफ करू शकशील का काही कोणाला चांगलं बोलू शकशील म्हणून. तुझ्याजवळ तर धड नीट जीभ पण बोलायला व्यवस्थित नाही की याला त्याला कमेंट करायचं, घाण घाण कमेंट करायचे. आणि अजून काहीतरी, हां, घाण शिवी पण दिली होती तिने, पण ते मी बोलून नाही दाखवू शकत, ते तिच्या तिलाच शोभतात ते. फालतू शिवी दिली होती. तर तुमच्यासारख्या आहे ना बायांना असं घरामध्ये घुसून चपलाने हाणायला पाहिजे. नवऱ्याचे जीवावर खाता आणि इकडे येऊन कमेंट करता, उड्या मारता. लाजा वाटू द्या जरा, कोणीतरी काहीतरी करताय ना तर करू द्या, सुखी राहू द्या. नसल बघवत ना तर व्हिडिओ बघू नका, असं कोणी आमंत्रण देत नाही तुम्हाला व्हिडिओ बघायला या म्हणून. कशी लाज वाटत नाही राव. आणि अजून काहीतरी शेवटला जाता काय कमेंट केली ती बाई, आठवलं तर काय म्हणे, दुसऱ्या बायका बघ कशी मेहनत करतात, स्टॉल लावत्यात, पोरं पोचत्यात स्टॉल लावून काम करून, आणि मी काय नवरे करत फिरते. बाई तू किती नवरे बघितले ग आतापर्यंत माझे, लाज वाटू दे ना जरा. तुझे किती नवरे आहेत ते तरी जा दाखव अशी जगाला, व्हिडिओ बनव जरा कळल तरी किती नवरे करून बसलीस तू. नाही तर अजून करून घे, चार पाच कमी पडले असतील तुला तर. काय तरी कमेंट करावा, लाजा वाटत नाही का? अशा लाजा थोड्याशा असं जनाची नाही तर मनाची वाटत नाही का आपण कोणाला बोलतोय, काय बोलतोय, कशामुळं? तू काय माय आहेस का कोणी गणगोत? लाज वाटू दे ना जरा. अगं बोलायचं असं ना माझ्या समोर येऊन बोल काय बोलायचं, मग कशी चपलीने तोंड झोडते ना तुझा, मग बघ. ह्या असल्या यांना आहे ना खूपच घाण शिवी येते बघा मला, पण बोलायचं नाही, जाऊ दे. ह्या असल्या नासक्या बायांकडे लक्ष नाही दिलेलंच बरं आहे. तर विचार करून जरा कमेंट करत जा, लायकीत राहायचा. जा. कोण आपल्या आपल्या घरात खाऊन सुखी आहे ना, तुझ्या घरात कोण मागायला आलं का तू कोणाच्या घरात नेऊन टाकलीस ते एवढं बोलून राहिलीस बाई तू, लाज ना लज्जा. अशा लय हलकट बाया राहतात बेशरम कुठले, यांना अशा जराशी जनाची नाही तर मनाची वाटत नाही. तुला काय करायचं बाई, आमचं आम्ही कमवून खाऊ, उपाशी राहू, नाही तर गोरे दिसू पांढरे दिसू, नाही तर आम्ही किती मायगाचे प्रोडक्ट वापरू, नाही तर पैसे आहेत म्हणून नाही तर नाही म्हणू. जे आहे ते सत्य परिस्थिती आम्ही सांगतो ना, जशी वेळ येईल तसंच सांगतो. तुझ्यासारखं तर नाही ना याला ज्याला जाऊन त्रास देत. बिनडोक बाई, हलकट, बेशरम, नीच, मूर्ख, नालायक, अजून किती शिव्या द्यायच्या. शुद्ध भाषेमध्ये एवढ्या शिव्या येतात मला, म्हणजे लय डीपमध्ये बोलायला लागली ना तर तुझी खानदान हे होऊन जाईन तिकडं. तर चला मित्रांनो, मला उशीर झालेला आहे. मला आठवलं, म्हणलं परत पोरगा आला की चांगलं नाही वाटत ते समोर. काही काही त्या बाया, त्या बायांकडून मला ज्ञान देऊ नका बरं का. या बाया स्टॉल लावते, हे अशी कमाई करते, ते तिकडं तसे कष्ट. या बायांचे आहे ना दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असतात. धगडे सतरा करत फिरतात आणि दाखवतात मी लय सख्खी सावित्री आहे आणि लय असं सांभाळतो आम्ही करतो. मला माहिती आहे, मला चांगले अनुभव आहेत, त्यामुळे मला तरी शिकवू नका. माझे जसे दिवस येतील तसे मी काढते, कोणाच्या भरोश्यावर तर नाही ना. असले फालतू बी फालतूपणा केला असता ना तर आतापर्यंत माझे किती बंगले राहिले असते पुण्यामध्ये. किती ल लंबी लाईन लागते तिकडे जाऊन बघावा, मग कळल जरा. उचलं उठलं सुटलं काही बोलायचं काही भुकायचं नाही माणसाने इथं येऊन, कळलं का?
तर चला आवडते निघते. असल्या थर्ड क्लास बायांना उत्तर देण्यामध्ये टाईम वेस्ट होतो, दुसरं काहीच नाही. तर चला मग. तर फ्रेंड्स, मयंकला शाळेतून घेऊन आली आणि मयंकला गाजरचा हलवा खायचा होता. आत्ताच बनव आत्ताच बनव करत होता मला, त्याच्यामुळे म्हणलं चला आता गाजरचा हलवा बनवते, तुम्हाला पण रेसिपी शेअर करावा. तर मी बनवणार आहे आता गाजरचा हलवा आणि मी अशा पद्धतीने बनवत असते. बघा, सर्वात अगोदर गाजर धुवून घेतले, त्यानंतर ते किसून घेतले किसणीने, जे अद्रक शिलणी असते आपली त्या किसणीने किसून घेतले आणि त्याच्यानंतर मी कढईमध्ये टाकलेलं आहे तूप आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट गाजर टाकलं आहे तुपामध्ये आणि त्यानंतर दूध, साखर, बदाम होते माझ्याकडे, जे काही तुमच्याकडे ड्रायफ्रूट असले ते सगळे टाकू शकता तुम्ही. तुम्हाला तर माहीतच आहे गाजरचा हलवा कसा बनवते, तरी पण मी बनवून बघितलं आहे, ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि चुकून माझ्याकडून साखर जास्त पडली, फोन चालू होता दुसऱ्या मोबाईलवर, त्याच्यामुळे जरा मला व्हॉईस ओव्हर करावा लागत आहे, नाहीतर मी तुम्हाला सगळी व्यवस्थित रेसिपी सांगितली असती. तर मी विसरली ते व्हिडिओ शूट करायचा व्यवस्थित गाजरचा हलव्याचा. तर अशा पद्धतीने मी गाजरचा हलवा केलेला आहे आणि थोडीशी साखर जास्त पडल्यामुळे ते थोडंसं गोड झालेलं आहे, बाकी काही नाही. तर कसं बनला माझा गाजरचा हलवा नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडं मयंकला खायला काढलेला आहे आता, तर थोडंसं उगं जास्त काही नाही, पण थोडंसं गोड झाला होता. तर अशा पद्धतीने गाजरचा हलवा केलेला आहे. आवडला असेल तर एक गाजरचा हलव्यासाठी आम्हाला लाईक नक्की करा बरं का. तर इकडं मयंक खेळत होता, त्याला म्हणलं गाजरचा हलवा खाऊन घे. तर अशा ह्या बिंडोक बाया माझ्या नादी लागतात का बरं लागतात काय माहिती नाही. Friends, welcome back. तर मयंकला गाजरचा हलवा करून दिला होता, खाल्लं, गेला खेळायला. मी बसली आता इकडं देवपूजा करून, <clears throat> म्हणजे संध्याकाळचं दिवाबत्ती करून. <clears throat> तर असं असतं बघा, मी काय पोराच्या समोर व्हिडिओ बनवत नाही किंवा पोराचा व्हिडिओसाठी वापर करत नाही, मोस्ट इम्पॉर्टंट. त्यामुळे मला आलतू फालतू इकडच्या तिकडच्या बायांनी येऊन इथं कमेंट करून सांगायची गरज नाही आहे की कोण तिच्या लाईफमध्ये काय करते, कोण काही का करो ना, प्रत्येकाला आपलं आपलं स्वातंत्र्य आहे का नाही. कोणाला कसं जगू वाटतं, कोणाला कसं जगू वाटतं, कोण दुसऱ्याच्या भरोश्यावर खातं, कोण स्वतःच्या जीवावर खातं, फरक असतो का नाही. तर माझं मी व्यवस्थित चाललेलं आहे ना, मी कोणाला काही बोलली का, कोणाला काही दे बोलली का, का कोणी काय आणून टाकलं का, त्यामुळे बोलताना जरा विचार करावा, ठीक आहे. जर तुम्हाला नवरे करू वाटत असेल, पाटील बाई कोण होती ती, काहीतरीच प्रियंका का प्रिया काहीतरीच नाव होतं तिचं, तर बाई तुला अजून नवरे करू वाटत तर अजून दहा पंधरा नवरे कर, पण दुसऱ्याला नको ज्ञान देऊ कोण काय करते कोण काय नाही करत. तू काय करते तुझ्या आयुष्यात ते बघ. दुसऱ्यांना नावं ठेवणं सोपं आहे, पण स्वतः करणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळे काहीतरी करून दाखव, दुसऱ्यांना नावं नको ठेवत बसू. दुसऱ्यांना नावं त्यांनीच ठेवा जे स्वतः लाईफमध्ये काहीतरी सक्सेस आहेत, कळलं? <clears throat> तर असू द्या, चला हा टॉपिक साईडला ठेवा. आता महत्त्वाचा टॉपिक सांगते तुम्हाला, महत्त्वाचा विषय सांगते. तर तो म्हणजे असं की कसं आहे हे बघा, सिरियसली सांगते, एकट्या बाईचं आयुष्य वाटतंय तेवढं सोपं नाही. खूप वेगळ्या नजरेने बघतात लोकं. आणि तिच्या मागं जर कोणाचा सपोर्ट असेल, जसं तिची आई झाली, बहीण झाली, नातेवाईक झाले किंवा कोणीतरी असतंच प्रत्येक स्त्रीच्या मागं. पण मोजक्या अशा स्त्रिया असतात ना जिचं कोणीच नाही, कोणीच म्हणजे अजिबातच ना नातेवाईक, ना आई, ना वडील, ना बहीण, ना भाऊ, ना कोणी ना कोणी ना कोणी, कोणीच नाही. आणि शेवटी मित्रमैत्रीण ते मित्रमैत्रीणच. कोणती मैत्रीण कुठपर्यंत साथ देईल, तुम्ही अनुभव तर चांगलेच बघितलेले आहेत. कोणती मैत्रीण कुठपर्यंत साथ देईल, कोणता मित्र कुठपर्यंत साथ देईल हे दिसतंय जगाला. कोण आपलं नसतं इथं. सख्खे आईवडील, सख्खे जन्म दिलेले लेकरं आपले नसते तर दुसरं कोणाकडून अपेक्षा करायचं? जे काही असतं ना आयुष्यामध्ये लाईफ पार्टनरच असतो. आणि लाईफ पार्टनर जर चांगला निघाला तर मग आयुष्य खरंच सुख म्हणजे स्वर्गासारखं आहे. आणि जर लाईफ पार्टनरच चुकीचा निघाला तर मग तर नरकापेक्षा बत्तर आहे, बरोबर ना? त्यामुळे लाईफ पार्टनर योग्य पाहिजे. <clears throat> तर मला एक काल मी लाईव्ह आली होती. लाईव्हला म्हणजे माझं एकदा कॉन्टॅक्ट झाला होता त्यांच्याशी, असं नॉर्मल बोलली म्हणून बोलली होती, असा काही विषय नव्हता. पण त्यांनी लग्नाला मागणी घातली तर मी मस्करी समजत होती, कारण ते आमच्या लाईव्हला येतात, कॉमेडी करतात, मग मी पण तशीच कॉमेडी करत होती. मी एवढं काही मनावर घेतलं नव्हतं. पण ते यावेळेस त्यांनी सिरियस होऊन विचारलं, त्यांच्या घरात पण विचारलं, त्यांच्या घरचे ॲग्री आहेत. त्यामुळे म्हणलं चला तुम्हाला पण सांगावं. आणि शेवटी तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली, दुसरं तो कोण नाही माझा आनंद किंवा दुःख व्यक्त करायला की मी कोणाला असं पर्सनली जाऊन कोणी माझे नातेवाईक आहेत त्यांना सांगत बसशील का, कोणती बहीण आहे तिला फोन करून सांगत बसशील का, कोणता भाऊ आहे त्याला सांगत बसशील, असं तर कोण नाही आहे. <clears throat> त्याच्यामुळं म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. थोडं मला ते हे खाल्लं ना असं घशात हे व्हायला लागलं, सॉरी एक मिनिट थांबा. तर असं कोण नाही आहे की त्यांच्याजवळ मी सांगत बसेल माझे सुख दुःख, त्यामुळे मी माझे यूट्यूबवर सांगत असते. ठीक आहे, जे माझी यूट्यूब फॅमिली आहे ते समजून घेतात मला दरवेळेस. तर सांगायचं एवढंच आहे मला की पुढच्या व्यक्तीने लग्नाला मागणी घातली, ते मुंबईचे आहेत. आता मुंबईसारख्या सिटीमध्ये मला तर नकोच वाटते बाबा, मुंबई नाही आवडत, खरंच मला नाही आवडत मुंबई. पण बघू आता, शेवटी जिथं नशीब असते म्हणतात तिथंच जुळते म्हणतात. तर त्यांनी सिरियसली सिरियसली विचारलं, त्यांच्या घरच्यांना पण मान्य आहे जे काही माझा पास्ट असेल. आता पास्ट प्रत्येकाचा असतो, पण त्यांचं असं म्हणणं आहे की पास्ट पुढे नको यायला, तर काही होत असेल तर ते ॲग्री आहेत. तर पास्ट पुढे येणारच नाही, विषयच नाही आहे. जे घडून गेलं आहे घडून गेलं आहे. आता आम्हाला काही हाऊस नव्हती, आलेत नशिबाला दिवस तसे काढलेत. तर कुठंतरी आपण चांगलाच विचार करून काहीतरी पाऊल उचलत असतो, पण ते वाईट होईल की चांगलं होईल आपल्याला माहिती नसते. आणि ते शेवटी विधिलिखितच असतं की कोणाच्या जीवनात काय होणार आहे. झालं, घडलं. मग आता त्याच गोष्टीला धरून बसून आयुष्यभर रडत राहण्यामध्ये काही अर्थ आहे का? तर हा विचार करून मी विचार केला की नाही, तसंही एकट्या बाईला कोणत्या नजरेने बघतात लोकं, स्पेशली पुरुष, ते कोणत्या नजरेने बघतात, काय विचार करतात, काय बोलतात, चांगले अनुभव घेतलेले आहेत मी. त्याच्यामुळे एकटं राहणं वाटतंय तेवढं सोपं नाही. आणि हां, भले माझ्या मागं जर कोणाचा सपोर्ट असता, नातेवाईकांचा म्हणा, कोणी आईवडील असते, तर मग मी एवढा विचार केला नसता. पण आज मी एकटी आहे, उद्या जर मला काही कमी जास्त झालं तर पोराचं कसं होईल? कारण ते लोकं जर चांगले असते तर मी त्यांच्याकडे सोडून आली असती, मला गरज पण नव्हती सोबत आणायची. कितीतरी अशा महिला आहेत ज्या निघून जातात, लेकरं तिथंच टाकून जातात सासरी. पण मी असं केलं का नाही? कारण मला माहिती आहे आणि त्या लोकांना सुद्धा माहिती आहे की पोराचं भविष्य इथं नाहीच आहे. जे काही करते आणि मी कसं का होईना पण त्याचं चांगलं शिक्षण करते आणि त्याचं शंभर टक्के मी भविष्य चांगलं करून देणार. मला हे यूट्यूबच्या याच्या नादी नाही लावायचं त्याला. होईल तो शंभर टक्के काही ना काही, आणि तसं हुशार पण आहे आणि तसं मी त्याचं शिक्षण पण करत आहे. ठीक आहे, तर त्याचाच विचार करू. आणि भरपूर जण म्हणत होते की पोराचाही विचार कर. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं लग्नाचं, <coughs> तर भरपूर जण म्हणत होते पोराचाही विचार करून कर. तर नक्कीच मी पोराचाच विचार करून करते, कारण आज जर मला काही कमी जास्त झालं तर सावत्र का होईना पण कोणीतरी राहतील ना पोराला. हे आपले म्हणून तर आपल्या म्हणण्याच्या लायकीचे नाहीत, त्यामुळे मी लग्नाचा विचार केला. ठीक आहे, जर कोणाला काही वाटत असेल तर ते मला कमेंटमध्ये सांगू शकता, कारण प्रत्येकाचे मतं वेगळे वेगळे असते, सगळ्यांच्या मतावर विचार करायचा, शेवटी आपल्याच मनाचं करायचं आहे. पण तरी पण अनुभव पाहिजेत नाही का, कोण काय बोलते, काय होऊ शकतं, कसं होऊ शकतं, बऱ्याच गोष्टी. तर मी फायनली विचार केलेला आहे. पुढच्या व्यक्तीने विचारलं तर जवळजवळ माझा होकारच आहे. म्हणजे ते व्यक्ती चांगले आहेत, मनाने माणूस चांगला पाहिजे. अजून तर मी असं फोटो वगैरे बघितलं, अजून समोरासमोर भेट नाही का, समोरासमोर बघितलं नाही, पण एवढं सांगते व्यक्ती छान आहे बोलायला, स्वभावाला, आणि मला तरी योग्य वाटते आणि खरा वाटते व्यक्ती. असं लवकर माझा एवढा विश्वास ब्रेक झालेला आहे ना की लवकर असं पटकन कोणावर विश्वास बसत नाही, आणि जर बसतंय कुठंतरी तर तो व्यक्ती कुठंतरी योग्य असेल थोडाफार तरी. म्हणून मी विचार करते या नालायकापेक्षा तर बरंच आहे. त्याच्यामुळे मी विचार केला की चल ठीक आहे, आज ना उद्या करायचंच आहे तर, आणि उशीर करून पण काही अर्थ नाही आहे, परत पोरगं मोठं होईल मग योग्य नाही वाटत. त्याच्यामुळे मी असा विचार केलेला आहे. जवळजवळ होकार आहे. आता मी फक्त चौकशी लावणार, बाकी काय जे काही करायचं माझ्या पद्धतीने मी करणारच आहे. आणि हो, मध्यस्थी आहेत, टेन्शन नका घेऊ, सगळं काही मी माझ्या मर्जीने किंवा माझ्याच मनाने करत नाही, मध्यस्थी आहेत आणि सगळं काही जमण्यासारखं जोडण्यासारखं आहे की हा बाबा जमेल वगैरे, तर त्यावेळेस मी ताईला मध्ये उभं करणार आणि त्यांना सांगणार त्यावेळेस. पण आता एवढी काही गरज वाटत नाही मला, सगळ्या गोष्टी मला चौकशा करू द्या, कारण चौकशा केल्याशिवाय एकदा फसली दुसऱ्यांदा फसली चुकीच्या, म्हणजे माझं मला वाटलंसुद्धा नव्हतं, माझा तो हेतू नव्हता की हा चुकीचा निघल म्हणून, मी चांगलाच विचार करून निघाली होती, पण मला काय माहिती ह्या अशा गोष्टी घडतील. पण जाऊ द्या, आपण चुकलोय तर म्हणतात ना ते काय म्हणतात, दूध पोळलं तर ताक पण फुकून प्यायचं असतं, तर तसंच करणार आहे. सगळ्या चौकशा केल्याशिवाय कोणताही पाऊल उचलणार नाही. त्यामुळं फक्त एवढंच सांगते की पुढचा पोरगा मला व्यवस्थित वाटतोय, योग्य वाटतोय, त्याला चांगला कामधंदा आहे, फॅमिली आहे, आणि शिवाय माझा पास्ट सगळा माहिती असून पण स्वीकार करायला तयार आहे, आणि मोस्ट इम्पॉर्टंट मयंकला ॲक्सेप्ट करायला तयार आहे. आणि मला असाच मुलगा पाहिजे होता कोणीतरी जो माझ्या मुलाला सर्वात अगोदर, माझ्या अगोदर पण माझ्या मुलाला स्वीकार करेल. तर मुलाबद्दलच त्याने हे बघून की त्या मुलाची काय चूक, म्हणून त्याला असं वाटलं पुढच्या व्यक्तीला. तर ठीक आहे, माझं जवळजवळ होकार आहे. बाकी ज्या काही गोष्टी होतील मी आधी चौकशा करणार. बऱ्याच गोष्टी मी सांगू शकत नाही कारण पुढची व्यक्ती व्हिडिओ बघतात, त्यामुळे मी नाही जास्त काही सांगू शकत. पण हळूहळू सगळ्या गोष्टी मी क्लिअर करणार तुम्हाला. ठीक आहे, तर तुम्हाला कसा वाटला माझा निर्णय मला नक्कीच सांगा की भविष्यात काही पण होऊ शकतं, कोणती गोष्ट कोणती वाईट वेळ सांगून येत नाही, त्यामुळे कोणाचा तरी आपल्याला आधार म्हणून तरी असावा, त्यामुळे मी विचार करत आहे. तर तुम्हाला माझा विचार पटले असतील, आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आता मी स्वयंपाकाला लागणार, आज उपवास होता दिवसभर, स्वयंपाक वगैरे करणार, लाईव्ह येणार, परत मग खाऊन झोपणार. तर चला मग असा गेला आजचा दिवस आमचा, छान गेला. आणि आज छान गुरुवार आहे, स्वामींचा दिवस आहे, छान काहीतरी छान घडत असेल तर घडू द्यायचं नाही का, असं वाटतंय मला. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.